होता, मात्र वंचित बहुजन आघाडीने याचा विरोध केलेला आहे. कसं पाहता एकंदरीत या संपूर्ण विरोधाकडे?
नाही, विरोध करणं ही लोकशाहीतली एक प्रक्रिया आहे. ज्यांना एखादी गोष्ट पटत नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार कोणी कुठल्याही विचाराला विरोध करू शकतो, त्याचं मी स्वागत करतो. पहिली गोष्ट. आता मला उत्तमजी पवार त्या नाटकाचे आयोजक आणि रवींद्रजी साठे याचे प्रोड्युसर आहेत. हे नाटक एकोणीसशे एकतीस साली स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतः लिहिलं होतं. आता या नाटकात मी अर्ध नाटक बघून आता खाली आलोय, त्याच्या पुढची पण मी कथा जाणून घेतली. तर तसं आक्षेपार्ह याच्यात असं काही नाहीये विरोध करावा असं. मला असं वाटतं त्यांनी नाटक बघून घ्यावं. त्याच्यामध्ये सावरकर एक अठरा एकोणीसशे एकतीस साली महात्मा गांधींचं खूप मोठं गारूड या देशावर होतं, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या नेतृत्वाचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये, आणि त्यांनी एक अहिंसेची चळवळ दिली. आणि त्यावेळेला सावरकर हे एक क्रांतिकारक संघटनेचे किंवा क्रांतिकार्य जे स्वातंत्र्यासाठी करत होते, दोन मार्ग होते, क्रांतिकारक मार्ग आणि एक अहिंसेचा मार्ग. तर क्रांतिकारी मार्गाचे सावरकर एक प्रकारे आद्य क्रांतिकारक किंवा जनक होते. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की अहिंसेने काही साध्य होत नाही, आणि त्यामुळे त्यावेळेला एकोणीसशे एकतीस साली त्यांनी अहिंसेच्या बाबत आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण त्यांना अभिव्यक्ती बंद केलेली होती, त्यांना जेव्हा सुटका झाली त्यांची, त्यानंतर त्यांना कुठेही भाषण करायला बंदी होती, त्यामुळे हा विचार लोकांपर्यंत पोचावा म्हणून त्यांनी दोन हजार वर्षापूर्वी प्राचीन काळात तथागत बुद्धांनी जो शांतीचा मंत्र या देशाला दिला आणि शांतीचा संदेश दिला, त्याची पार्श्वभूमी वापरून एक नाट्याची निर्मिती केली होती तात्कालिक समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी. एवढीच त्याच्यातली भूमिका आहे. त्याच्यात कोणी काही कोणाचा विरोध किंवा सपोर्ट असं बघण्याची गरज नाही. फार जुनं आहे, म्हणजे एकोणीसशे एकतीस साली सावरकरांनी लिहिलं आणि एकोणीसशे एकतीस साली अहिंसेबाबत ते क्रांतिकारक असल्यामुळे त्यांचे काय विचार आहेत हे लोकांपर्यंत पोचावे म्हणून त्यांनी भगवान बुद्ध जे राजकुमार होते, शाक्य राजाचे ते पुत्र होते, आणि त्यांनी त्या हिंसाचार, मारकाट, सत्ता प्राप्तीसाठी कापाकापी, भाजीसारखी माणसं कापायची असतात त्याचा उल्लेख केला त्यांनी. याला कंटाळून त्यांनी शांतीचा मंत्र दिला. चांगलंच कार्य केलं, जगाला युद्ध नको बुद्ध हवा आपणही म्हणतो, पण प्रसंगी युद्ध करावं लागतं एवढंच सावरकरांना मला असं वाटतं की त्यात सांगायचं होतं. त्यासाठी त्यांनी ती शाक्य राजा, त्याच्यानंतर मगध राजा आणि तिसरा कौशल राजा हे बाजूबाजूच्या राज्यांचे दाखले दिलेत. तिन्ही राजा भारतातलेच होते आणि तेव्हा वेगळी राज्य म्हणजे राजा असायचा, त्या राजाचं राज्य असायचं, असं देशी संकल्पना अशी नव्हती. त्या राजाचं राष्ट्र, त्या पार्श्वभूमीवर तो, तो राजा हळूहळू बोधिसत्वाकडे गेला किंवा तो मुनी साधू बनला आणि त्याच्यामुळे शस्त्र उठवायला कोणी राहिलं नाही आणि त्या राज्यावर कशी ओढवली बी हे त्यांनी त्या नाटकातून सादर केलंय. त्याच्यामध्ये कोणावर काही टीका नाहीये, काही नाही, काही नाही. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, एकोणीसशे एकतीस साली गांधीजींची एक विचारधारा होती जी अहिंसेची होती आणि सावरकर आणि अन्य लोकांची एक विचारधारा जी होती जी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र क्रांतीची होती. मग सुभाषचंद्र बोस त्यात होते, मंगल पांडे होते, अनेक क्रांतिकारक झाले ज्यांनी सशस्त्र क्रांती केली, त्यांनी देशासाठीच केली. पण अहिंसेचा मार्ग अधिक लोकांना कदाचित त्यावेळेला पटला आणि सावरकरांना तो मार्ग पुरेसा नाही असं तेव्हा त्यांची एकोणीसशे एकतीस साली सांगायची जी इच्छा होती तेव्हा त्यांनी नाटक लिहिलं होतं. त्याला त्यांनी दोन हजार पूर्वीची पार्श्वभूमी असलेल्या राजाचं शाक्य राज्य आणि मगध राज्य याची उदाहरणं देऊन ही नाटिका सादर केलेली आहे. मला असं वाटतं फार प्राचीन विषय, ज्यांना तेच माहीत नाही त्यांना हे काय कळणार आहे, परंतु काढले प्रोड्युसरने नाटक काढले, एक नाटक आहे, कला आहे, एक ऐतिहासिक त्याच्यामागे घडामोड आहे, त्या दृष्टीने ते पाहावं. त्याच्यात उगाचच काही बाकी शोधण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही.
ज्यावेळेस
नथुराम गोडसे नंतर आता ह्या नाटकाला विरोध दर्शवणारे आता वंचित पुढे आले आणि त्या वंचितमध्ये देखील आता दोन फूट पडली काय असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
नाही
अर्ध्यांना वरती पाठवलं, बाकीच्यांनी थेट नाटक बंद करा असं थेट या ठिकाणी घोषणा देण्यात आली.
नाही त्यांची मागणी बरोबर आहे, पण मी असं काय मी त्यांना काय आव्हान करेन की कुठली गोष्ट काही बंद करून होत नाही, कोणाला विरोध करून कोणी थांबत नाही आणि त्यामुळे त्यापेक्षा आपण हे नाटक पहा. नाटक पाहिल्यानंतर कदाचित आपल्याला जे काय वाटतंय विरोध करण्यासारखं तसं त्याच्यात काहीच नाहीये हे आपल्याला जाणवेल. आता ते नाटक इतक्या प्राचीन पार्श्वभूमीवर आहे, ते समजणारी जनता आणि ते पाहणारे श्रोते ह्याच्या पण काही मर्यादा आहेत. जे आहे ते मी बघून आलो, जे आहे ते सत्य सांगतोय, कळलं का तुम्हाला? मी काय कोणाच्या बाजूने नाही, मी एक श्रोता म्हणून मला निमंत्रित केलं म्हणून आलो होतो. मी तुम्हाला सांगितलं एवढंच आहे, सावरकरांनी एकोणीसशे एकतीस साली म्हणजे आजपासून जवळजवळ पंच्याण्णव वर्ष मागे त्यावेळची त्यांची मानसिकता काय होती, ते क्रांतिकार्यातनं सुटून बाहेर आले होते, त्यांना जे आजन जन्मठेपेत टाकलेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर गांधीजींचा रस्ता वेगळा होता आणि क्रांतिकारकांचा रस्ता वेगळा होता. त्यांना त्याच्या विरोधामध्ये किंवा अहिंसेच्या चळवळीच्या प्रतिक्रियेमध्ये त्यांना क्रांतिकार्याची चळवळ ही कशी योग्य आहे हे लोकांना समजावून सांगावंसं वाटत होतं. म्हणून त्यांनी शाक्य राजा आणि मगध राजाच्या बाबतीत साधू बनण्यातनं काय परिणाम उडवले त्यांना आपसात याच्या पार्श्वभूमीवर एक नाट्य सादर केलं. बस एवढाच त्याचा विषय आहे. ह्याच्यात कोणालाही राग येणार का काही नाही. कदाचित अनेक लोकांना ते माहीतही नसेल पार्श्वभूमी, पहिल्यांदा त्यांना ते सगळं समजून घ्यायला लागेल, मग ही पार्श्वभूमी पाहायला लागेल आणि मग सावरकरांनी किती साली लिहिलं ते समजून घ्यायला लागेल. एकोणीसशे एकतीस साली, त्याला आता पंच्याण्णव वर्ष आली. आजची परिस्थिती निराळी आहे, त्यावेळची परिस्थिती निराळी आहे. त्यावेळेला स्वातंत्र्य देखील मिळालेलं नव्हतं आणि त्यांना असं वाटत होतं की लोकांना सशस्त्र क्रांतीसाठी जागरूक ठेवावं, नुसती शस्त्र ठेवून नुसत्याच अहिंसेने काही होणार नाही असं त्यांची विचारधारा होती सावरकरांची, ती एकच विचारधारा थोडीच आपल्या देशामध्ये सक्सेस झाली. त्यांची विचारधारा अनेकांनी मानली, गांधीजींची मानली, सुभाषचंद्र बोसांची मानली आणि नंतर देशासाठी मरणं आणि देशासाठी जगणं या संकल्पनेवर राष्ट्रसंघाची विचारधाराही पुढे आली. त्यामुळे हे फक्त एक वैचारिक नाटक आहे, ते नाटक म्हणून बघावं. खरोखर त्याच्यामध्ये कोणत्याही कोशावरही टीका नाहीये, काहीच नाहीये, ते पाहिल्यास आपल्याला आढळेल.